नमस्कार, मी अमिता बडे. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्यात अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या भागात नुकसानीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्र्यांचे दौरे सुरू झाले आहेत. मराठवाडा, सोलापूर, अहिल्यानगर इथं गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्री करत आहेत. आपत्तीच्या काळात आवश्यक तिथे नियम शिथिल करून तातडीनं मदत वितरित करावी, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. जहाज बांधणी आणि सागरी परिसंस्थेचं पुनरुज्जीवन करण्यासाठी एकोणसत्तर हजार सातशे पंचवीस कोटी रुपयांच्या निधीला आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी नवी दिल्लीत मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. यामुळे तांत्रिक क्षमतेचा विकास तसंच कौशल्यवाढ होईल आणि सागरी पायाभूत क्षेत्र मजबूत होईल, असं वैष्णव म्हणाले. ज्येष्ठ साहित्यिक एस एल भैरप्पा यांचं आज हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. ते चौऱ्याण्णव वर्षांचे होते. वंशवृक्ष, सार्थ, तंडा, काट, धर्मश्री या त्यांच्या प्रसिद्ध कादंबऱ्या होत्या. भैरप्पा यांना पद्मभूषण, पद्मश्रीसह साहित्यसेवेसाठी साहित्य अकादमी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज तीनशे शहाऐंशी अंकांची घसरण झाली आणि तो एक्क्याऐंशी हजार सातशे सोळा अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे तेरा अंकांची घसरण नोंदवत पंचवीस हजार सत्तावन्न अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता.